Balan Group.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे Dhananjay Munde यांनी दादांनी खडसावताच डाव टाकलेला आहे याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे ठाकरे आणि काँग्रेसला ऑपरेशन टायगरचं आव्हान असणार आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे युतीच्या संदर्भामध्ये संजय राऊतांनी केलेलं विधान आणि त्याचबरोबर ठाकरेंच्या बरोबर असलेल्या खासदार आमदारांना काय वाटतं याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे Sudarshan Ghule, जो संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी आहे, त्याची आज कोठडी संपते, पुन्हा पोलीस कोठडी मागण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे, याबद्दलचे अपडेट्स. आणि त्या पुढे बातमी आहे आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे त्याबद्दलची, म्हणजे संसदेचं अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात ते म्हणजे की धनंजय मुंडेंनी जो डाव टाकलेला आहे त्याच्याबद्दलची. अगदी थोड्या वेळापूर्वी एक माहिती समोर आलेली आहे, त्याच्याकडे जाऊयातच. पण काल जर आपण पाहिलं तर या सगळ्यामध्ये अजितदादांनी स्वतःच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं खडसावलं, विकास कामांसाठी खंडणी मागू नका, चांगल्या लोकांबरोबर राहा, आसपास वाईट लोकांना ठेवू नका आणि त्याचबरोबर जर कोणी खंडणी मागताना आढळला तर त्याच्यावर मकोका लावायलाही मी मागे पुढे पाहणार नाही, मकोका लावला जाईल असं अजित पवारांनी थेट स्पष्ट शब्दामध्ये खडसावलेलं आहे. या व्यतिरिक्त आता कुणाला पदराखाली घेतलं जाणार नाही, कुणाच्याही चुकांवर पांघरूण घातलं जाणार नाही, तुमच्या चुकांवर पांघरूण घालता घालता माझं पांघरूण फाटलेलं आहे या अजितदादांच्या सूचक विधानातनं कुठेतरी अजित पवारांनी बीडमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांना चांगलंच फैलावर घेतलेलं आहे, सज्जड दम दिलेला आहे. पण या सगळ्यांनंतर अजित पवारांच्या संदर्भामध्ये पालकमंत्री पदाची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये बीडच्या बदनामीचा मुद्दा आला आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की तिथं देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा जेव्हा प्रश्न विचारण्यात आला होता की Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये कधी निर्णय होईल किंवा पुरावे अजितदादांनी दिल्याचं सांगितलं गेलं, त्यावर देवेंद्र फडणवीसांनी थेट तो चेंडू अजित पवारांकडे टोलावला, हा निर्णय अजितदादांचा असेल असं म्हणत. हे सगळी पार्श्वभूमी सांगितलेली आहे. आता धनंजय मुंडेंनी टाकलेला डाव एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठीचा दबाव हा मागच्या काही दिवसांपासून वाढतोच आहे. अंजली दमानिया यांनी अजितदादांना सांगितलेलं आहे, जे पुरावे दिलेत ते 4 दिवस त्याच्या संदर्भामधली माहिती घ्या आणि जर कारवाई केली नाही तर मग मात्र आपण कोर्टामध्ये जाऊन धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये याचिका दाखल करणार. एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी चहूबाजूंनी दबाव वाढलेला आहे, पण आता कोर्टाच्या माध्यमातून राजीनाम्यासाठीचा प्रयत्न आरोपकर्ते करणार असल्यामुळेच Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या स्वतःवर आणि त्याचबरोबर सरकारवर आणि अजितदादांवर दबाव आहे. अशा परिस्थितीमध्ये Dhananjay Munde यांनी काल रात्रीतनं एक डाव टाकलेला आहे.
डीपीडीसीच्या बैठकीनंतर Dhananjay Munde हे भगवानगडावर वास्तवासाठी होते असं म्हटलं जात होतं. ते म्हणजे की Dhananjay Munde हे आत्मक्लेश करण्यासाठी, आत्मचिंतन करण्यासाठी भगवानगडावर राहणार आहेत रात्रभर. या सगळ्यानंतर आज सकाळी एक पत्रकार परिषद झालेली आहे. या पत्रकार परिषदेनंतर धनंजय मुंडेंनी टाकलेला डाव समोर आलेला आहे. धनंजय मुंडेंना भगवानगडावरनं भक्कम पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. भगवानगडाचे महंत असलेल्या नामदेव शास्त्री यांनी आज सकाळीच पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंना नुसता पाठिंबा नाही, त्यांच्या आम्ही पाठीशी नाही तर त्यांच्या भक्कम पाठीशी आहोत असं म्हणत नामदेव शास्त्री यांनी Dhananjay Munde यांची पाठराखण केलेली आहे. धनंजय मुंडेंचा डाव काय हे आपण समजून घेऊयात, पण नामदेव शास्त्री काय काय म्हटलेले आहेत हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. धनंजय मुंडेंना त्रास दिला जातोय असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की Dhananjay Munde यांच्या पाठीशी भगवानगड उभा आहे, नुसता पाठीशी उभा नाही तर भक्कमपणे उभा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक त्रास दिला जातोय. Dhananjay Munde हे राजकीय पार्श्वभूमी असलेल्या राजकीय कुटुंबातनं येतात. ज्या पद्धतीनं कुटुंबामध्ये फूट झाली होती तेव्हाही Dhananjay Munde हे कसे उद्विग्न झाले होते याच्याबद्दलचा त्यांनी उल्लेख केला आणि त्यामुळेच Dhananjay Munde हा खंडणी मागणारा मुलगा नाही असं सुद्धा नामदेव शास्त्री यांनी म्हणत Dhananjay Munde यांची एक प्रकारे पाठराखण केलेली आहे. संतांनी इतक्या वर्षांपासून जातीवाद नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ते घडवून देखील आणलं, मात्र काही राजकीय लोकांनी तो पुन्हा बाहेर काढलाय असं म्हटलंय. त्याचबरोबर ते असं म्हणतायत ते म्हणजे की सामाजिक सलोखा आता या सगळ्यामध्ये बिघडलेला आहे. धनंजय मुंडेंना गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, या सर्वाचा समाजावर भयंकर परिणाम झालाय. ज्या व्यक्तीला जातीवाद माहिती नाही त्यालाही आता तो माहिती झालेला आहे, त्यामुळे सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. संत ज्ञानेश्वरांपासून आजपर्यंत सर्व संतांनी जातीय सलोखा ठेवण्यासाठी प्रयत्न केला, त्या प्रयत्नावर आघात झालाय असं नामदेव शास्त्री म्हणतायत. Dhananjay Munde यांची मानसिक स्थिती मी जाणून घेतली आहे. Dhananjay Munde यांच्या हाताला सलाईन लावलेला आहे, ते सलाईन लावून फिरता आहेत आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांच्याकडनं माहिती घेतल्यानंतर या सगळ्यामध्ये Dhananjay Munde यांचा काही दोष नाही, धनंजय मुंडेंच्या पाठीशी भगवानगड आहे असं भगवानगडावरचे महंत नामदेव शास्त्री यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा म्हटलंय की धनंजय मुंडेंना कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीत, ते 100% गुन्हेगार नाहीत हे मी ठामपणे सांगू शकतो असं म्हटलेलं आहे. तसंच Dhananjay Munde यांच्यावर हे काही पहिल्यांदा संकट आलेलं नाहीये, यापूर्वीही त्यांनी भरपूर सोसलेलं आहे. पण पुन्हा एकदा आता नामदेव शास्त्री यांनी सुद्धा धनंजय मुंडेंचं मीडिया ट्रायल सुरू असल्याचा आरोप केलेला आहे. धनंजय मुंडेंची पाठराखण करत असताना संतोष देशमुख खून प्रकरण, खंडणी प्रकरणामधले जे आरोपी आहेत त्यांची सुद्धा पाठराखण ही नामदेव शास्त्रींनी केली आहे. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की आरोपींची देखील एका अर्थानं बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असताना ते म्हटले की आरोपींची मानसिकता देखील पाहायला पाहिजे, त्या आरोपींना देखील पूर्वी मारहाण झाली होती असं म्हणत नामदेव शास्त्रींनी Dhananjay Munde यांच्या पाठराखणीबरोबरच जे आरोपी आहेत या संपूर्ण प्रकरणातले त्यांची सुद्धा पाठराखण केलेली आहे. यातले 2-3 मुद्दे प्रामुख्यानं लक्षात घेतले पाहिजेत. आपण 3 मुद्दे लक्षात घेऊयात. एक तर जातीचा मुद्दा, दुसरा Dhananjay Munde यांच्या पाठीशी भगवानगड पूर्णतः म्हणजे भक्कमपणे आहे हा मुद्दा, आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं आरोपींना मारहाण झाली याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे की Dhananjay Munde यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे आहे. काल रात्रीतनं जो डाव टाकलेला आहे धनंजय मुंडेंनी तो हाच आहे. आतापर्यंत आपण ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्या सगळ्या नेत्यांनी, मग त्या पंकजा मुंडे असतील, छगन भुजबळ असतील आणि मग आता Dhananjay Munde असतील, यांनी आपल्या समाजाचा पाठिंबा घेण्यासाठी समाजाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असलेलं स्थान ठिकाण हे आपल्या पाठीशी भक्कमपणे आहे, किंबहुना तिथनं आपल्याला पाठिंबा आहे हे दाखवण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे. पंकजा मुंडे यांची ज्या पद्धतीनं कुचंबणा होत होती, राजकीय दृष्टीनं त्यांना कुठेतरी मागे चालण्यासाठीचा प्रयत्न केला जात होता असं जेव्हा जेव्हा म्हटलं गेलं, पंकजा मुंडे यांच्यावर अन्याय होतोय असं म्हटलं गेलं, पंकजा मुंडेंना एखादी संधी डावलली गेली, पंकजा मुंडेंना आरोप झाला, पंकजा मुंडेंच्या दृष्टीनं जेव्हा त्यांच्या कारखान्यांना सुद्धा सरकारकडनं कुठल्याही पद्धतीनं मदत झाली नाही, या सगळ्या प्रकरणाच्या नंतर पंकजा मुंडे या सुद्धा भगवानगडावर जात असल्याचं आपण पाहिलं होतं. भगवानगडावर खरं तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये फिरून, शक्तिपीठांवर फिरून सुद्धा आशीर्वाद घेतलेला आहे, पण भगवानगडावर जाणं हे बीडच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. बीड परळीच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर वंजारी समाजाच्या दृष्टीनं सुद्धा महत्त्वाचं आहे असं तिथं राहणारे लोक म्हणतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इथं जातीवादाचा उल्लेख करण्यात आलेला आहे, पण याच जाती किंवा जाती समूहांसाठी महत्त्वाचं असणारं अधिष्ठान किंवा महत्त्वाचं असणारं ठिकाण याची मदत घेण्याचा प्रयत्न हा नेत्यांकडनं होतो, धनंजय मुंडेंकडनं तो सुद्धा झालेला आहे. ज्या पद्धतीनं काल भगवानगडावर रात्रीचा विश्राम हा धनंजय मुंडेंनी केला होता, DPDCची बैठक लक्षात घेतलं पाहिजे की त्याच्या आधी क्रम दिल्लीला Dhananjay Munde जाऊन आले, त्यानंतर अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं खडसावत समज दिलेला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, शेजारी उभे असलेल्या धनंजय मुंडेंना सुद्धा त्या सगळ्या गोष्टी लागू पडतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यातून पुढे DPDCच्या बैठकीमध्ये जे नेते होते तिथले जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी होते त्यांनी ज्या पद्धतीनं विषय मांडले होते आणि त्यानंतर बीडच्या बदनामीचा मुद्दा येऊन जो काही मोठा छोटा ज्या काही पद्धतीचा वाद अजितदादांसमोर झाला होता, त्यानंतर Dhananjay Munde यांनी भगवानगडावर केलेला निवासस्थान आणि आज नामदेव शास्त्री महंत महाराज यांनी धनंजय मुंडेंची केलेली पाठराखण, या सगळ्या गोष्टीतनं Dhananjay Munde यांनी भगवानगडावरनं मिळवलेला पाठिंबा हा कुठेतरी मोठा पाठिंबा असल्याचं म्हटलं जात आहे. याचा परिणाम निश्चितच तिथं बीडच्या राजकारणावर होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. अर्थात बीडचं राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणाशी कनेक्टेड आहे का? तर हो, ते बीडचं राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणाशी कनेक्टेड आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणाशी कनेक्टेड आहे, त्याहीपेक्षा कैक पटीनं अधिक ते भाजपच्या राजकारणाशी कनेक्टेड आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. त्याचं कारण आहे ते म्हणजे की Dhananjay Munde स्वतः वंजारी समुदायातनं येतात. नामदेव शास्त्री महंत यांनी ज्या पद्धतीनं म्हटलेलं आहे की जाती वादावरनं म्हणजे जातीच्या संदर्भामध्ये गोष्टी घडवून आणण्यात आल्या, संतांनी जात निर्मूलनासाठी काम केलं, पण प्रत्यक्षात या सगळ्यामध्ये समाजामध्ये जाती द्वेष निर्माण झालेला आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर मारले गेलेले संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहे. मला माफ करा, पण मला ही गोष्ट अशा पद्धतीनं सांगितल्याशिवाय मांडता येणार नाही, मला जे काही म्हणायचंय, त्यामुळे मला या गोष्टी सांगाव्याच लागतील. संतोष देशमुख जे मारले, ज्यांचा खून झाला, ते स्वतः मराठा समाजाचे आहेत आणि ज्यांच्याकडनं हा खून झालेला आहे किंवा ज्यांना जे या सगळ्यामध्ये आरोपी आहेत ते वंजारी समुदायातले आहेत. याच्यावरनं कुठेतरी कशा पद्धतीनं वंजारी समुदायाकडनं झालेली मारहाण असं चित्र उभं केलं जात आहे असं म्हटलं गेलं, आरोप केले गेले, तशा गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, तशा गोष्टी त्या काही अंशी दिसतात सुद्धा आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता कुठेतरी वंजारी समुदायाच्या वर अन्याय होतो आहे, वंजारी समुदायातल्या तरुणांवर अन्याय होतोय अशी बाजू सुद्धा एकीकडे उभी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मग ते Sudarshan Ghule असो किंवा मग वाल्मिक कराड असो, Dhananjay Munde असो, या माध्यमातून अशा पद्धतीनं बचाव करण्याचा प्रयत्न सुद्धा काहींकडनं झालेला आहे. आता हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की याचवरनं कुठेतरी जे समुदायाचं अधिष्ठान मानलं जातं भगवानगड, तिथनं अशा पद्धतीनं धनंजय मुंडेंनी पाठिंबा मिळून ज्यांच्या मनात या सगळ्याबद्दल Dhananjay Munde दोषी आहेत की नाही, धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा की नाही, झालेला खून हा निर्घृण आहे, या संदर्भामध्ये समुदायातनं म्हणजे वंजारी समुदायातनं ज्यांच्या मनामध्ये अशा पद्धतीचे किंतु परंतु आहेत त्यांच्या दृष्टीनं सुद्धा हा भगवानगडाचा वरनं धनंजय मुंडेंना मिळालेला पाठिंबा महत्त्वाचा आहे. दुसरीकडे जे ओबीसी समुदायातले नेते आहेत किंवा जे वंजारी समुदायातले इतर नेते आहेत जे कदाचित वेगळी भूमिका घेऊ शकतात, त्यांना सुद्धा एक प्रकारे भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे हा एक सूचक इशारा आहे. दुसरं जर आपण पाहिलं तर राजीनाम्याच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा मागणी होईल तेव्हा ओबीसी समुदायाचं राजकारण करणाऱ्या भाजपसाठी सुद्धा ही एक सूचक आपण म्हणूयात की सूचक संकेत आहे की कशा पद्धतीनं भगवानगड पाठीशी आहे. नाही म्हटलं तरी महाराष्ट्रामधल्या त्या त्या भागांवर त्या त्या समुदायांचा आणि तिथल्या अधिष्ठानांचा म्हणजे वरचष्मा असतो एक प्रकारचा, आपण म्हणूयात ते म्हणजे की दबाव असतो, दबाव सुद्धा असतो एक प्रकारे म्हणायला काही हरकत नाही. त्याचबरोबर कुठेतरी मत म्हणजे जे मत आहे, मतदान आहे ते या सगळ्या माध्यमातून होत असतं, प्रभाव करणाऱ्या या गोष्टी ठरत असतात. त्या दृष्टीनं जर विचार केला तर Dhananjay Munde यांच्यासाठी ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे या सगळ्यामध्ये, आपण दोन मुद्द्यांवर म्हणजे भगवानगडावरनं भक्कम पाठिंबा आहे या गोष्टी म्हटलेल्या आहेत, पण त्याचबरोबर स्वतः जे नामदेव शास्त्री आहेत त्यांनी उल्लेख करत असताना आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे. ते विधान चुकायला नको म्हणून मी इथं बघून सांगते, ते म्हणजे की Dhananjay Munde गुन्हेगार नाही हे मी ठामपणे सांगतो आणि पक्षांच्या नेत्यांना सुद्धा याची जाणीव आहे असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलेलं आहे. नामदेव शास्त्री यांनी फक्त Dhananjay Munde हे गुन्हेगार नाहीत किंवा यांचा याच्यामध्ये काही दोष नाही असं म्हणून ते थांबले नाहीत, तर पक्षाच्या नेत्यांना सुद्धा याची जाणीव आहे असं म्हटलेलं आहे. प्रत्यक्ष जर आपण पाहिलं तर अजितदादा काही तिथं भगवानगडावर गेले नव्हते. अजितदादा यांनी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या जे काही सर्कल आहे तिथले जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर होते, DPDCच्या बैठकीत होते. तिथं काही भगवानगडाच्या जे महंत आहेत त्यांची काही बातचीत झालेली नाही. पण तरी सुद्धा नामदेव शास्त्री यांनी याची पक्षाच्या नेत्यांना जाणीव आहे असं म्हणत कुठेतरी अजितदादांना सुद्धा या गोष्टी वाटतायत हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही गोष्ट इथं अधोरेखित केली पाहिजे. पण तरी सुद्धा नामदेव शास्त्री यांनी म्हटलं असलं तरी सुद्धा धनंजय मुंडेंनी अजितदादांच्या मनातली किंवा अजितदादांनी धनंजय मुंडेंना कन्वे केलेली किंवा अजितदादा आणि धनंजय मुंडे यांच्या संवादातली किंवा मग धनंजय मुंडे यांना अजितदादांच्या बोलण्यातनं जाणवलेली गोष्ट ही नामदेव शास्त्रींपर्यंत पोहोचवली आहे की अजित पवार आणि नामदेव शास्त्री यांचं बोलणं झाल्यामुळे नामदेव शास्त्रींनी केलेलं हे विधान आहे. याच्याबद्दल मात्र अद्याप गोष्टी स्पष्ट नाहीयेत, त्यामुळे ही गोष्ट कशी नामदेव शास्त्री यांनी म्हटलेली आहे हा मुद्दा आहेच आणि तो राहीलच, कारण नामदेव शास्त्री यांनी थेट पक्षाच्या नेत्यांच्या संदर्भात केलेलं विधान आहे. हा महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जसं मी म्हटलं त्याप्रमाणे भगवानगडाचा भक्कम पाठिंबा याबरोबरच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे जातीपातीच्या राजकारणाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. बीडमध्ये तणावाचं परिस्थिती आहे, पण बीडमधली ही तणावाची परिस्थिती फक्त जाती म्हणजे ज्या पद्धतीनं खून झालेला आहे, ज्या पद्धतीनं ज्या लोकांकडनं खून झालेला आहे एवढ्यावरनच नाही, तर वाल्मिक कराड या व्यक्तीच्या संदर्भातली सुद्धा ही भीती आहे आणि त्यामुळे सुद्धा कुठेतरी तिथं तणावाचं वातावरण आहे असं तिथं जाऊन आलेले आपले पत्रकार मित्र सुद्धा सांगतात. अगदी स्वानंद असेल, वाल्मिक असेल, स्वानंद असेल किंवा मग ज्या पद्धतीनं ओमकार असेल किंवा मग योगेश असेल, या सगळ्यांनी वाल्मिक कराडबद्दल बोलत असताना या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांनी तिथं फील्डवर जाऊन रिपोर्टिंग सुद्धा केलेलं आहे आणि बीडमधले इतर पत्रकार सुद्धा याच्याबद्दल बोलतायत की भीतीचं तणावाचं वातावरण आहे आणि त्याचं प्रमुख कारण वाल्मिक कराड. वाल्मिक कराड सुटून आला तर, कारण तिथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा माध्यमांशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर फक्त जात नाही तर ज्या पद्धतीचं वातावरण आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे तिथला, त्यावरनं या सगळ्या गोष्टी म्हणजे लोक तिथली तणावात आहेत. अगदी मग कुठल्याही जातीपातीची असली तरी सुद्धा ते तणावात आहेत, हा मुद्दा इथं अधोरेखित केला पाहिजे. पण नामदेव शास्त्री यांनी म्हटलेलं आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं जातीचं राजकारण खेळलं जात आहे. याच्यामध्ये आणखीन एक दुसरा कंगोर आहे, याच्यात राजकीय गोष्ट इन्व्हॉल्व्ह होते. सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, प्रकाश सोळंके असेल, हे मराठा समुदायातले आमदार नेते ज्या पद्धतीनं Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी करतात, म्हणजे प्रकाश सोळंके, क्षीरसागर यांनी राजीनाम्याची मागणी केली आहे. धस तर म्हणतात मी कधी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली नाही, पण ते आरोप मात्र धनंजय मुंडेंवर सातत्यानं करत आहेत. त्या पद्धतीनं कुठेतरी हे मराठा वर्सेस वंजारी असं राजकारण होत आहे, अशा पद्धतीचा निर्देश म्हणजे हे निर्देशित करण्याचा प्रयत्न महंत नामदेव शास्त्री यांच्याकडनं झालेला आहे. ही गोष्ट बघायला गेली तर आपण असं म्हणूयात ते म्हणजे की पाठीमागे काही हालचाली सुरू आहेत का, तर याच्याबद्दल भाष्य करण्याच्या संदर्भामध्ये नामदेव शास्त्री यांनी केलेला प्रयत्न आहे. पण राजकीय दृष्ट्या केलेल्या या विधानावरनच सामाजिक दृष्ट्या केलेल्या घडणाऱ्या गोष्टींवर परिणाम होतील का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या तिथं सर्व समुदायातल्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचा खून झाला, जर वाल्मिक कराड पुन्हा सुटून आला, त्याचबरोबर ज्या गोष्टी घडत आहेत त्यातनं वेगळ्या काही निष्पन्न झालं तर म्हणून लोकांची तिथं भीती आहे. या व्यतिरिक्त राजकीय दृष्टीनं घडणाऱ्या या गोष्टी आहेत त्याच्याबद्दलचं भाष्य हे नामदेव शास्त्री यांनी तिथनं भगवानगडावरनं केलेलं आहे. म्हणजे जातीच्या मुद्द्यावरनं नामदेव शास्त्री यांनी का म्हटलेलं आहे ही गोष्ट आपण स्पष्ट केलेली आहे. अर्थात या सगळ्यामध्ये गोष्टी बदलत जातील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. ज्या जशा दाखवल्या जात आहेत त्या तशाच आहेत की याला आणखीन काही कंगोरे आहेत, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोपींची सुद्धा पाठराखण ही भगवानगडावरनं करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड सहित संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये आज तागायत कुणीही या आरोपींची पाठराखण केल्याचं आपण पाहिलेलं नाहीये. भगवानगडांवरनं पहिल्यांदा अशा पद्धतीनं नामदेव शास्त्रींकडनं पाठराखण झालेली आहे. आरोपींना झालेली मारहाण आणि त्यांची मानसिक स्थिती या संदर्भामध्ये त्यांनी केलेलं भाष्य. आता या तीन मुद्द्यांच्या अनुषंगानं बराच काळ पुढे चर्चा होणार आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं भगवानगडावरनं Dhananjay Munde यांना भक्कम पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे, दुसरीकडे आरोपींचीही पाठराखण करण्यात आलेली आहे. त्यावरनं म्हणजे मला काही संबंध जोडायचा नाहीये, पण सातत्यानं एक गोष्ट अशी म्हटली जात होती ते म्हणजे सुरेश धसांकडनं झालेल्या आरोपांचाच आपण याच्यामध्ये दाखला घेऊयात. आकांचे आका म्हणत वाल्मिक कराड हे कोणाच्या निकटवर्ती आहेत असं म्हणत सातत्यानं Dhananjay Munde यांच्याकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं झाला होता. कधी नाव घेत कधी नाव न घेता त्यांनी हा अशा पद्धतीनं प्रयत्न केला होता. पण वाल्मिक कराडपर्यंत ही लिंक येऊन थांबते. हे सगळे वाल्मिक कराडचे लोक आहेत जे खुनाच्या प्रकरणामध्ये, खंडणीच्या प्रकरणामध्ये जो अटक आहेत, ताब्यात आहेत पोलिसांच्या. आणि आता जर आपण पाहिलं तर थेट अशा पद्धतीनं भगवानगडावरनं थेट या सगळ्या आरोपींचीच पाठराखण केलेली आहे. या आरोपींच्या संदर्भामध्ये मारहाण झाल्याच्या संदर्भामध्ये केलेला उल्लेख हा महत्वाचा आहे, कारण मारहाणीच्या गोष्टी समोर आल्या होत्या पण आरोपींना झालेल्या मारहाणीच्या संदर्भामध्ये फार कोणी बोललं नव्हतं. इथं ती गोष्ट भगवानगडावरनं अधोरेखित करण्यात आलेली आहे. ही एक महत्वाचा मुद्दा. काय ज्या गोष्टी समोर यायला हव्यात ती गोष्ट समोर आणण्याचा प्रयत्न भगवानगडावरनं झालाय का?
याच्याबद्दलची सुद्धा चर्चा होऊ शकेल. अनेक गोष्टी आहेत त्या मी जोडून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्या कशा आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी सुद्धा जर आपण पाहिलं तर Dhananjay Munde यांच्यासाठी हा मोठा दिलासा ठरेल का आणि हेच आव्हान अजितदादा आणि भाजपसमोर ठरेल का उद्या जर का राजीनामा घेण्याची वेळ आली तर? त्याचबरोबर ज्यांना राजीनाम्याची मागणी केलेली आहे त्यांच्या दृष्टीनं सुद्धा हे आव्हानाचा मुद्दा ठरेल का? आणि बीडमधल्या जातीपातीचा हा जो काही राजकारण होत आहे असा आरोप करण्यात आलेला आहे, ज्या काही द्वेष निर्माण झालेला आहे असा आरोप करण्यात आलेला आहे, हे निवळवण्यासाठी किंवा याच्या दृष्टीनं कशा गोष्टी घडतात हे संपवण्यासाठी, थांबवण्यासाठी कशा गोष्टी घडतात, एक गुन्हा आणि आरोपी अशा पद्धतीने या गोष्टी पाहण्यासाठीचे प्रयत्न केले जातात का, ते करायला लावले जातात का, हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान आपण या बातमीवर बराच वेळ बोललेलो आहोत, पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे ठाकरेंच्या आणि काँग्रेसच्या समोर आव्हान असणार आहे ते म्हणजे आता ऑपरेशन टायगरचं. आणि हे ऑपरेशन टायगर कोण राबवत आहे तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं राबवलं जात आहे असं म्हटलं जात आहे. ही आपली बातमी नाही, या बातम्या ABP माझा TV9 यांनी सूत्रांच्या आधाराने चालवलेली आहे, पण ह्याला काही संदर्भ आपण इतर बातम्यांचे सुद्धा देऊ शकतो. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की काल रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदेची घेतलेली भेट, त्याचबरोबर हुसेन दलवाई यांनी घेतलेली भेट आणि त्याच्यामध्येच असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की रवींद्र धंगेकरांनी थेट माध्यमांशी बोलताना सांगितले की आपण वैयक्तिक कामासाठी तिथं एकनाथ शिंदेची भेट घेतलेली आहे. ऑपरेशन टायगर म्हणजे एकनाथ शिंदेकडनं ठाकरेंच्या बरोबरचे माजी आमदार आणि काँग्रेस बरोबरचे माजी आमदार हे गळाला लावण्याचा प्रयत्न केला जातोय. आता विधानसभेची निवडणूक नसताना माजी आमदारांना गळाला का लावलं जातंय हा महत्त्वाचा मुद्दा राहीलच. पण धंगेकरांचा जर आपण विचार केला तर नगरसेवक राहिलेल्या धंगेकरांनी पोटनिवडणुकीमध्ये आमदार होण्याची संधी मिळाली. आता या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना आमदार होता आलं नाहीये, पण धंगेकरांचा तिथं पुण्याच्या महानगरपालिकेच्या दृष्टीनं नगरसेवक म्हणूनचा अभ्यास चांगला आहे, किंबहुना त्याचा त्यांना अनुभव आहे. आणि एकनाथ शिंदेच्या दृष्टीनं जर विचार केला तर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकांच्या निवडणुका, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेचा म्हणजे सहभाग होता, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेची रणनीती होती. असं असलं तरी पुण्यासाठी किंवा पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकांच्या दृष्टीनं शिवसेना म्हणून विचार करत असताना अशा आमदार किंवा माजी आमदार नेत्यांची मदत ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होऊ शकते आणि त्या दृष्टीनं सुरू असलेलं हे ऑपरेशन टायगर असल्याचं म्हटलं जात आहे. सध्या तरी 5 आमदारांच्या दृष्टीनं म्हटलं जात आहे किंवा चर्चा सुरू आहे, त्यातले रवींद्र धंगेकर एक आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे आणखीन काही आमदार आहेत, त्यांच्याबद्दलची सुद्धा आपण माहिती देऊयात. तर ऑपरेशन टायगर राबवण्याच्या संदर्भामध्ये ज्या हालचाली सुरू आहेत त्याच्यामध्ये नाव घेतलं जाते एक म्हणजे रवींद्र धंगेकर जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आणखीन एक आमदार आहेत काँग्रेसचे, ते म्हणजे रमाकांत म्हात्रे, जे नवी मुंबईचे माजी महापौर राहिलेले आहेत. लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की तिथं गणेश नाईक ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंना आव्हान देत आहेत त्या दृष्टीनं मदत मिळवण्यासाठी आणि समुदायातलं पाठबळ मिळवण्यासाठी अशा पद्धतीच्या हालचाली ह्या एकनाथ शिंदेकडनं केल्या जाऊ शकतील. तर हे रमाकांत म्हात्रे काँग्रेसचे नेते आणि माजी महापौर राहिलेले आहेत नवी मुंबईतले. या व्यतिरिक्त ठाकरे गटाचे माजी आमदार हडपसरचे महादेव बाबर, चंद्रकांत मोकाटे जे कोथरूडचे माजी आमदार आहेत आणि गणपत कदम जे रत्नागिरीचे माजी आमदार आहेत ठाकरे गटाचे, हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं म्हटलं जात आहे. आणि या ऑपरेशन टायगरची जबाबदारी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं उदय सामंत यांच्यावर देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. या ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून कुठेतरी निवडणुकांच्यासाठी म्हणजे महापालिका निवडणुकांच्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीची बांधणी ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात जसं आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे हे ऑपरेशन टायगरच्या बातम्या अशा माध्यमांमध्ये आलेल्या आहेत. हे ऑपरेशन टायगर किती सक्सेसफुल होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त एक इंटरेस्टिंग गोष्ट माझ्या वाचनात आलेली आहे, ती पुढच्या बातमीला सुद्धा लागू पडते आणि या बातमीला सुद्धा लागू पडते. ते म्हणजे की लोकमत वर्तमानपत्रामध्ये यदू जोशींचा जो कॉलम आहे त्यात असं म्हटलेलं आहे, ते म्हणजे की जे लोक आपल्या गळाला लावण्यासाठीचा प्रयत्न हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आहे, विशेषत्वानं ठाकरेंच्या बरोबरचे खासदार, तर त्यासाठी जर आपण पाहिलं तर 5 खासदारांच्या दृष्टीनं जुळवाजुळव झालेली आहे. एका खासदाराच्या दृष्टीनं ही जुळवाजुळव होणं बाकी आहे, पण ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर जाण्याऐवजी भाजप आपल्या बरोबर घेण्यासाठीचे प्रयत्न करत असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात गोष्टी कशा घडतात हे बघणं महत्त्वाचं आहे आणि पक्षांतरबंदी कायद्याचा आधार घेत 6 खासदार झाले तर ही गोष्ट शक्य होऊ शकते असं म्हटलं आहे. आता कशा पद्धतीनं गोष्टी जुळवतायत, काय नेमकं घडतंय हे आपल्याला काही दिवसांमध्ये लक्षात येऊ शकतं, पण ऑपरेशन टायगरच्या निमित्तानं आपण हा सुद्धा मुद्दा सांगितलेला आहे. अर्थात आता आपण पुढच्या बातमीकडे सुद्धा वळायला हवं. ही बातमी सुद्धा तितकीच इंटरेस्टिंग आहे, कारण या बातमीमध्ये पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपच्या युतीची चर्चा आहे. शिवसेना भाजपची युती असताना सुद्धा शिवसेना भाजपच्या युतीची चर्चा आहे आणि ठाकरेंची शिवसेना आणि भाजपच्या युतीची चर्चा आहे. अर्थात या सगळ्यामध्ये चंद्रकांत पाटील आणि Uddhav Thackeray हे जे पराग अळवणी यांच्या मुलीच्या लग्नामध्ये एकत्र आले होते आणि त्यावेळेस झालेली जी चर्चा होती त्या अनुषंगानं ही चर्चा पुन्हा झाली आहे. पण इतकंच नाही तर काल संजय राऊतांनी केलेल्या विधानामुळे या चर्चेला आणखीन पाठबळ मिळतंय किंवा ही चर्चा अधिक व्हायला लागली आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. काल संजय राऊतांनी माध्यमांशी बोलत असताना आम्ही थांबा आणि वाट पाहाच्या भूमिकेत आहोत, युती व्हावी ही भाजपच्या अनेक नेत्यांची इच्छा आहे असं संजय राऊतांनी केलेलं विधान याच्यावरूनच कुठेतरी युतीसाठी ठाकरे गट सकारात्मक आहे का, ठाकरे गटातले काही नेते सकारात्मक असल्याचं आज इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. त्यांचे कोटच आपण सांगूयात. म्हणजे एकीकडे चर्चा सुरू आहे ती म्हणजे महाविकास आघाडी कोलमडू शकते, महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडी काही एकत्र राहणार नाही, पण महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने या गोष्टी होतील असं म्हटलं जात आहे. संजय राऊतांकडनं याच्याबद्दल सूचक विधान काही दिवसांपूर्वी झालं होतं, ते म्हणजे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी राहील की नाही माहीत नाही, पण इंडिया आघाडी राहील असं त्यांच्याकडनं एक सूचक विधान झालं होतं. त्यामुळेच या सगळ्या संदर्भामध्ये येत्या काही दिवसांमध्ये निर्णय होईल असंही म्हटलं गेलं होतं. पण ती 8-10 दिवसांची जी काही मुदत होती ती सुद्धा आता संपलेली आहे. या व्यतिरिक्त गोष्टी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे युतींच्या संदर्भामध्ये हसत खेळत संवाद होत आहेत आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर वैयक्तिक पातळींवर निवडणूक लढवण्यासाठीच्या हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत. तर मी इंडियन एक्सप्रेसच्या बातमीचा दाखला देत होते, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की या सगळ्या ज्या चर्चा सुरू आहेत त्याच्यामध्ये आणखीन काही लोक जे आहेत ते सहभागी होण्याची, म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेच्या काही लोकांना हे बीजेपी आणि शिवसेनेचं अलायन्स हवं आहे, त्याच्यासाठी ते सकारात्मक आहेत असा याच्यातमध्ये उल्लेख आहे. यात म्हणजे इंडियन एक्सप्रेसची जी बातमी आहे तीच आपण सांगितली पाहिजे. Asked about a realliance with the BJP, several Sena leaders such as Bhaskar Jadhav and Vinayak Raut and others off the record said they would go along with whatever decision was taken by Uddhav Thackeray. म्हणजे ठाकरे जे डिसिजन घेतील त्याच्याबरोबर आपण जाऊ असं विनायक राऊत असतील किंवा मग भास्कर जाधव असतील हे नेते सांगतायत. Whatever our party chief decides will be acceptable to all of us, said Kailas Patil, the Sena MLA from Dharashiv. म्हणजे ठाकरेंनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल असं म्हटलेलं आहे. तर तिकडे अंबादास दानवे यांचं सुद्धा तसंच म्हणणं असल्याचं म्हटलं जात आहे. इथं असं सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे की Ambadas Danve, the leader of opposition in the Legislative Council, said it was true that many in the BJP and Sena feel that the two parties should be together since it is natural alliance. Ambadas दानवेंनी असं म्हटलंय की फक्त शिवसेनाच नाही तर भाजपच्या, म्हणजे भाजपच नाही तर शिवसेनेच्या सुद्धा बऱ्याचशा लोकांना वाटतंय ते म्हणजे की ही जुनी पार्टनरशिप असल्यामुळे, जुनं अलायन्स असल्यामुळे एकत्र राहायला हवं. आणि दुसरीकडे आणखीन एक मराठी बातमी आहे जी माझ्या हाती आलेली आहे, ज्याच्यात सुद्धा असं पाहायला मिळत आहे ते म्हणजे की संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की म्हणजे संजय राऊतांच्या या विधानाच्या एक बातमी आहे लोकसत्तामध्ये, त्यात असं म्हटलेलं आहे ते की काही भाजपच्या नेत्यांना सुद्धा असं वाटतं आहे की ही युती व्हायला हवी असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. तर त्यामुळेच कुठेतरी युतीच्या संदर्भामध्ये गोष्टी घडता आहेत का आणि त्या समोर येत नाहीत तर बातम्यांच्या माध्यमातून त्या समोर आणल्या जात आहेत का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Sudarshan Ghule, जो संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी आहे, त्याची आज पोलीस कोठडी संपते आहे. 5 दिवसांसाठीची पोलीस कोठडी त्याला देण्यात आली होती. SITनं पोलीस कोठडीची मागणी केली होती. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सुदर्शन घुलेच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती आणि त्यावेळेस सुदर्शन घुलेकडनं 2 फोन मिळालेले आहेत. त्यातला एका फोनचं लॉक उघडण्यासाठी सुदर्शन घुलेची कोठडी हवी आहे असं सांगत 5 दिवसांची पोलीस कोठडी SITनं मिळवली होती. आज त्या सुदर्शन घुलेची पोलीस कोठडी संपताना पुन्हा एकदा पोलीस कोठडीची मागणी होण्याची शक्यता आहे. ती पुन्हा एकदा दिली जाते का हे बघणं महत्त्वाचं आहे. अर्थात त्याच्यासाठी तितकी सबळ कारणं किंवा गोष्टी, पुरावे हे सुदर्शन घुलेच्या संदर्भामध्ये SITकडे असणं आवश्यक आहे आज. त्यामुळे ही म्हणजे सुदर्शन घुलेची सुनावणी महत्त्वाची आहे, कारण त्याच्यामध्ये 5 दिवसाच्या या सगळ्या सुनावणी चौकशीमध्ये SITच्या हाती काय लागलेलं आहे, कुठले पुरावे लागलेले आहेत आणि जर पुन्हा चौकशी करायची असेल Sudarshan घुलेची तर ठोस काही हाती लागलेला आहे का, या सगळ्या गोष्टी आज जी सुनावणी होईल त्यावेळेस समोर येण्याची शक्यता आहे. आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. ही आपली पुढची बातमी असणार आहे. संसदेच्या या अधिवेशनामध्ये आजपासून लक्ष असणार आहे काय स्वस्त काय महाग, ही गोष्ट आपल्याला आज लक्षात येईल कशा पद्धतीनं गोष्टी घडतायत. म्हणजे सगळ्यांचं विशेषतः लक्ष असेल ते म्हणजे प्रामुख्यानं सोनं, पेट्रोल, डिझेल, CNG gas, त्याचबरोबर घराच्या किमती, तसंच इतर जे कर लागतात त्या सगळ्याच्या अनुषंगानं काय निर्णय होईल, म्हणून ही महत्त्वाचा आजचा अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार आहे जे उद्या जाहीर होईल. आज मात्र काय होणार आहे तर आज आर्थिक पाहणी अहवाल येणार आहे, तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. देशाची स्थिती समजून येईल आजच्या या आर्थिक पाहणी अहवालामध्ये. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.